एक आयुर्वेदिक पूर्ण गार्डन करायचं आहे, एक बायोडायव्हर्सिटी पार्क असं थोडक्यात सांगू शकतो. त्यासाठीच आम्ही एक चाळीस व्हरायटी खूप रेअर वृक्ष इथं लागवड करणार आहे. याचं काही काही वैशिष्ट्य मी सांगतो. <clears throat> हे नोणी आहेत, सगळ्यांना माहीत असतील, नोणीचं ज्यूस होते. हे आवळा आहे, अं, हे लाल चिंच, एकदम रेअर व्हरायटी लाल चिंच मराठवाड्यामध्ये येते. अं, हे काटे सावर आहे. हे सावर आणि काटे सावर दोन्ही दोन्हीचा विशेष आहे की त्याचं काटेचं अं, तुम्हाला अँटी एजिंग आहे, अँटी कॅन्सर सगळं ते अँटी पिंपल वरती पण त्याचं खूप अं, चांगलं काम होते.
पिंपल्स वरती पण. आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं राष्ट्राचं उतराई होऊ शकतो. तरुणाईला माझं आव्हान आहे की तुम्हाला युपीएससी देऊन आयपीएस व्हायचं असेल तर निश्चितपणे बाकी कार्य करा, पण राष्ट्राचं उतराई होण्यासाठी, निसर्गाचं उतराई होण्यासाठी आयपीएस अतुल कुलकर्णी सर तुमच्यासाठी दीपस्तंभ ठरावेत, आयडॉल ठरावेत.